असं कोण म्हणतंय हे?
कुठेतरी उद्धव ठाकरे असं शिवसेना शिंदे गटात naresh mhaske खासदार यांचं त्यांचं म्हणणं आहे.
असं कोण म्हणताय? काय संबंध आहे त्या शिंदे गटाचा आणि त्या मस्क्याचा? काय संबंध काय आहे? हा, रुग्णाला मस्का लावत बस म्हणावं दुसऱ्यांच्या, त्या अमित शहांच्या.
सर, भाजप नेते.
तुमचं आयुष्य आता जे आहे ते ह्या सगळे जे आहेत ना, हे कोण भाजपवाले, त्यांच्या पार्श्वभागाला मस्का लावण्यात तुमचं आता आयुष्य जाणार आहे. तुम्ही करा. तुम्ही आता माननीय राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या भानगडीत कशाला पडताय? तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा, त्यांना विचारा, अमित शहाना विचारा.
sanjay raut आत्तापर्यंत सिल्वर ओकला मस्का लावत होते. मस्का लावून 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 खुर्ची उचलून उचलून कंटाळले. आता राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना मस्का लावतायत, तिथेही जोरजोरात मस्का लावतायत. आणि आता मुंबई महापालिकेच्या निवडणुका आहेत, गर्दी जमू शकेल असा एकही नेता त्यांच्याकडे नाही आहे. मुंबईमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीला काही थारा नाही आणि मुंबई महापालिका हे मलिदा देण्याचं स्थान आहे, ती महापालिका इन्कमिंग आहे, मग ती जिंकायची. मग आता राज ठाकरे यांना मस्का लावण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्यावर अतिशय वाईट अवस्था झालेली आहे. उद्धव ठाकरे आधुनिक दुर्योधन आहे. दुर्योधन त्या काळी महाभारतात म्हटले होते की एका सुईच्या टोकावर मावेल एवढीही जागा मी माझ्या भावंडांना देणार नाही. तशाच पद्धतीने उद्धव ठाकरे आपल्या भावंडांशी वागलेले आहेत. त्यांच्या वागण्यामुळे राजसाहेब ठाकरे यांना सुद्धा शिवसेना त्यावेळी सोडावी लागली. ते राज ठाकरे साहेब पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे जातील का हो? किती मस्का लावणार? आणि एकनाथ शिंदे साहेबांची जी प्रगती आहे, जनमानसांमध्ये जे त्यांचं स्थान आहे, लोकांचा वाढता प्रतिसाद आहे आणि अख्खी उबाठा सोडून चाललेली आहे, त्यामुळे हा जो काय पाटणकर काढा त्यांना जो एकनाथ शिंदे साहेबांनी जो दिलेला आहे ना, त्यांनी सुद्धा आता इलाज होत नाही. आता सगळीकडे त्यांना कैलास जीवन लावावे लागणार आहे.
त्यांची अवस्था एवढी ज-, जलन होते, एवढा धूर येतोय आणि त्यांच्या शरीराची लाही लाही झालेली आहे. त्यामुळे आता त्यांना कैलास जीवन लावावं लागेल अशी परिस्थिती sanjay raut आणि उद्धव ठाकरे यांची आलेली आहे.